नमस्कार शेतकरी मित्रांनो, shetkari Deary official चॅनलवर आपलं स्वागत आहे. बघू शकताय, गिर जातीच्या 12 गाई उपलब्ध आहे. 14-15 लिटरपर्यंतची गाई आहे. सगळ्या टॉप क्वालिटीच्या गिर आणि मोठ्याल्या गाई आहेत. मित्रांनो, आपल्याला जर प्रत्येक वेळेस नवीन नवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर सबस्क्राईब करा, जेणेकरून प्रत्येक वेळेस नवीन व्हिडिओ आपल्याला बघायला भेटतील. अशा प्रकारच्या 12 गिर गाई आहेत आत्ता सध्या विक्रीला उपलब्ध. आता आपण क्रमवारी एक एक गाय सोडून स्वभाव पाहून घेऊ. बघू शकता, ही एक नंबरची गाय आहे. खूप शांत स्वभावाची, वेलेली आहे. दुसऱ्या वेताला गाई आहे आणि 9 ते 10 लिटर दूध चालू आहे आत्ता. खूप शांत गाई आहे, बघू शकता. ताजी वेलेली, पाचवा दिवस आहे वेलेली. सड सड पारुंबे, सडाचं अंतर. हिची किंमत आपण फक्त 55,000 रुपये ठेवलेली. मान सन्मान केला जाईल. ही 2 नंबरची कालवड आहे. बघू शकता मित्रांनो, आपली खासियत आहे, एकदम शांत स्वभावाच्या गाया देणं आणतो आपण, पाहून तिथं पण फिरून घेतो आपण. एकदम शांत स्वभावाच्या गाई पाहू शकता. काबरा गिरमध्ये अजून 10 ते 12 दिवस व्हायला टाईम आहे तिला. मोठ्या मापाची कालवड आहे. हिची किंमत आपण 55,000 रुपये ठेवलेली. पाहू शकता सड पारंबे.
ही 2 नंबरची गाय आहे. एकदम शांत स्वभावाची गाय आहे. बघू शकता, ही तिसऱ्या नंबरची गाय आहे. 10 ते 12 दिवस व्हायला बाकी. 12-13 लिटरची गाई, मोठ्या मापाची गाई. हिची किंमत 63,000 रुपये. दुसऱ्या व्यताला आहे, प्युअर जातीमध्ये. 63,000 किंमत ठेवलेली आहे मित्रांनो. मान सन्मान केला जाईल. मोठ्या मापाची गाई आहे. बघू शकता मित्रांनो, तिसऱ्या वेताला आहे आणि 20 दिवस टाईम येईल. एकदम शांत स्वभावाची, 14-15 लिटर दूध कॅपॅसिटीची गाई, मोठ्या मापाची गाई. हा, दोन्ही पण बसलेले आहेत, तरी पण पाय हलवत नाही आहे, कोणी धरलेलं नाही आहे पुढं, काय नाही. एकदम प्युअर गिरमध्ये, प्युअर गिरमध्ये, पूर्ण लाल कलरमध्ये, खूप शांत आहे. मोठ्या मापाची. याची किंमत आपण 70,000 रुपये सांगतो, 65पर्यंत द्यायची. गिरमध्ये आणि मोठ्या मापाची आहे.
मोठ्या मापाची कालवड आहे. याची किंमत आपण 65,000 रुपये ठेवलेली आहे. कमी जास्त होतील. चारच दात कालवड. मित्रांनो, ही 6 नंबरची काळ्या कलरमध्ये एकदम शांत अशी कालवड आहे. दुसऱ्या वेताला आहे, 6 दात कालवड आहे. दूध कॅपॅसिटीची 12-13 लिटरची. पाहू शकता खाली सडं बारुंबे. याची किंमत आपण 70,000 रुपये ठेवलेली आहे. किमतीमध्ये 1000-2000चा फरक होईल दादा, पण दुधाला एक नंबर क्वालिटीची गाई. तर 8-10 दिवस टाईम आहे तिला डिलेवरीला. शांत खूप आहे, पाहू शकता, कोणी धरलेलं नाही, काही नाही पुढं. ही 7 नंबरची गाय आहे मित्रांनो, प्युअर गिरमध्ये फुल मोठ्या मापाची गाय आहे. 14-15 लिटर दूध कॅपॅसिटीची गाय आहे, एकदम शांत स्वभावाची. तर आपण सोडून पाहणार आहोत तिला. प्युअर गिरमध्ये वशीण माथा बघू शकता तुम्ही, वशीण मोठं आहे, माथा पण असे गोल असा माथा आहे.
हिची किंमत आपण 75,000 रुपये ठेवलेली आहे. 10 ते 15 दिवस टाईम व्यायला हिला. प्युअर गिरमध्ये कानाची क्वालिटी, माथा, वशीट आणि एकदम शांत अशी गाई आहे. बघू शकता, एकदम प्युअर गिरमध्ये कांबळ, शांत, मोठ्या मापाची. आणि मित्रांनो, हिला 20 तारखेला महिने भरतायत आणि 14 लिटर दूध देते ही गाय. प्युअर गिरमध्ये पाहू शकता. अजून 20 तारखेला महिने भरतात आणि 20-22 दिवस टाईम येईल. प्युअर गिरमध्ये गोल शिंगाची, शांत खूप आहे. प्युअर गिर. मित्रांनो, ही होती 8 नंबरची. हिची किंमत आपण 65,000 रुपये ठेवलेली. खूप मोठ्या मापाची गाई आहे आणि 13-14 लिटरची, 100% 13-14 लिटर दूध देणारी गाई आहे. खूप शांत स्वभावाची. पावसामुळे मित्रांनो चारा भेटाना, जनावरं पाख्यावर नाही आहेत.
बघू शकता मित्रांनो, ही 10 नंबरची कालवड आहे, 6 दात आहे, दुसऱ्या वेताला आहे. खूप मोठ्या मापाची, फुल हाईट आहे कालवडीला. 13-14 लिटर दूध कॅपॅसिटीची कालवड आहे. हिची किंमत आपण 85,000 रुपये ठेवलेली आहे. खूप शांत स्वभावाची कालवड आहे. चा चा राधा. 85,000 रुपये किंमत ठेवलेली आहे मित्रांनो, कमी जास्त होईल. फुल मोठ्या मापाची कालवडी, 20 दिवस बाकी आहेत कालवडीला अजून. ही 11 नंबरची गाई आहे. खूप मोठ्या मापाची गाई आहे. दुसऱ्या व्याताला आहे. 12-13 लिटर दुधाची गाई आहे दादा. एकदम शांत स्वभावाची आहे. बघू शकता, सडा पारून एकदम बिंदास असे, पायसुद्धा न उचलणारी गाई. लहान मुलाने चोळलं तरी काय करणार नाही, एकदम शांत आहे. बघू शकता, एकदम शांत अशी गाई. 12, 13, 14 लिटर मिल्क दूध कॅपॅसिटीची गाई आहे, दुसऱ्या व्यताला आहे. खूप मोठी आहे दादांना. तिची कांबळ, वशेंड, जात, स्किन क्वालिटी. मला 20-22 दिवस टाईम आहे. फुल हाईटची. हिची किंमत आपण 70,000 रुपये सांगतो, पण होईल कमी जास्त. मित्रांनो, ही होती शेवटची गाई. आज 12 गाई आहे, पण एक गाईचा व्हिडिओ अपलोड नाही केला मी. ती सध्या आता चारा कमी खाते म्हणून नाही केला. परंतु दादांनो, आज तुम्ही विचार करताल का खूप जास्त किमती सांगितल्या. किमती जास्त नाही आहे दादांनो, माल त्या क्वालिटीचा आहे, प्युअर जातीला पण चांगला आहे आणि मोठा माल आहे सगळा.
आणि दुधाच्या गाई आहेत सगळ्यात जास्त दूध देणारी गाई, त्या हिशोबाने किमती आहेत. आज क्वालिटी घ्यायची असेल, जास्त दुधाची गाय पाहिजे असेल तर किंमत ही मोजावीच लागते. आम्हाला पण मोजावं लागते, त्या हिशोबाने तुम्हाला पण मोजावीच लागणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला कायम कायम नवीन नवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून आपल्याला प्रत्येक वेळेस नवनवीन व्हिडिओ बघायला मिळतील.